जैन मंदिरामधील मूर्ती, दानपेट्या चोरी करणाऱ्या 3 आरोपींना अटक. शरणपूर रोडवरील जैन मंदिरामधील मूर्ती, दानपेट्या चोरी करणाऱ्या 3 आरोपींना गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने अटक केली. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 4 सप्टेंबर रोजी 10 ते दिनांक 7 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजेच्या दरम्यान शरणपूर रोडवरील सुमती सोसायटी येथील कुंतुनाथ जैन मंदिरातील देवाच्या चांदीच्या व पंचधातूच्या मूर्ती तसेच पूजेची भांडी व 2 दानपेट्या कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याप्रकरणी मनीष जीवनलाल मोदी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा गुन्हा अतिसंवेदनशील व धार्मिक भावनांशी निगडीत असल्याने या गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा शोध घेण्याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस अधिकारी व अंमलदार हे या गुन्ह्यातील अज्ञात आरोपितांचा शोध घेत होते. त्यावेळी गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस हवालदार प्रशांत मरकड व अमोल कोष्टी यांना त्यांच्या गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली की मंदिरातून चोरलेले भांडे एका गोणीमध्ये घेऊन 2 इसम हे शाईन मोटरसायकलवरून चांदशी गावाकडून आसाराम बापू पुलावरून नाशिककडे येणार आहेत.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.